आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
राज्याचे लोकनेते व संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याचे भूमिपुत्र अब्दुल सत्तार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यातील सर्व त्यांचे सर्व पक्षीय मित्रमंडळाच्या वतीनं आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सत्काराचं आयोजन करण्यात आलं. आज या सत्कारानिमित्त जिल्ह्यातून एक लाखच्या आसपास जवळपास कार्यकर्ते मोठ्या संख्येनं माननीय सत्तार साहेब यांना शुभेच्छा देण्यासाठी येणार आहेत. हे सगळं नियोजन त्यांचे जे अनेक वर्ष काम करीत असताना जे कार्यकर्ते व मित्रमंडळ आहे त्यांच्या वतीनं हा आयोजन सोहळा करण्यात आला. सत्तार साहेबाच्या सांग च्या बाबतीत सांगायचं म्हणल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जमीन पातळीवर काम करणारं एक नेतृत्व आहे आपल्या मराठवाडा विभागाचं आणि त्यामुळं त्यांच्यावर असलेलं प्रेम व्यक्त करण्यासाठी औरंगाबाद जिल्ह्यातून तर येणारच, पण आजूबाजूच्याही मराठवाडा विभागातल्या बऱ्याच जिल्ह्यातून त्यांना मानणारा फार मोठा कार्यकर्ता आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं येणार आहे. निश्चित दरवर्षी हा कार्यक्रम सिल्लोड या ठिकाणी होत असतो त्यांच्या मूळ मतदारसंघात, पण ह्यावेळेस सगळ्या कार्यकर्त्याच्या आग्रह खातीर सांस्कृतिक मंडळ इथं हा जिल्ह्याच्या ठिकाणी सोहळा आयोजित करण्यात आला. अनेक कार्यकर्त्याच्या मनात वेदना पण आहे, सत्तार साहेबांना मंत्रीपद मिळालं पाहिजे ही भूमिका अनेक कार्यकर्त्याच्या मनामध्ये होती आणि त्यातच त्यांचा वाढदिवसाचं निमित्त साधून कार्यकर्त्यांनी हा फार मोठा वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केला. निश्चितच या कार्यक्रमाच्या हा जरी वाढदिवसाचा कार्यक्रम असला तरी माननीय सत्तार साहेब आज आपल्या वाढदिवसानिमित्त जेव्हा भाषणातून आपल्या ज्या इच्छा व्यक्त करतील त्या संदर्भात सुद्धा कार्यकर्ते सत्तार साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आयुष्यभर त्यांच्यासोबत बांधील राहील. अरे आता वरिष्ठ मंडळी कोण कोण येणार या संदर्भात नाही, या संदर्भात मी काही बोलू शकत.
आपले जिल्ह्याचे नेते, मराठवाड्याचे, महाराष्ट्राचे नेते माननीय अब्दुलजी सत्तार साहेब यांचा एक जानेवारीला वाढदिवस आहे. तो सांस्कृतिक मंडळ छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सर्व जिल्ह्याच्या शहराच्या कार्यकर्त्यांच्या विनंतीला स- साहेबांनी मान दिला व या ठिकाणी आम्ही हा सत्कार सोहळा ठेवला आहे. हा सत्कार सोहळा दरवर्षी सिल्लोड त्यांच्या मतदारसंघात होत होता, परंतु जिल्ह्याच्या शहराच्या कार्यकर्त्यांनी त्यांना विनंती केली की साहेब, आम्हाला यावर्षी तुमचा वाढदिवस हा छत्रपती संभाजीनगरमध्ये करायचा आहे.
त्यामुळे साहेबांनी ती विनंती मान्य केली व जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी तयारी केली. आपण जर पाहिलं असेल तर या जिल्ह्याभरात सर्व ठिकाणी होल्डिंग लावण्यात आले, कार्यकर्त्याच्या वतीने शहरात लावण्यात आलेले आहे. ह्या जिल्ह्याभरातून पाच एक हजार गाड्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्याकडून स्वतःकडून लावून लावून या ठिकाणी येण्याचे ठरवलेलं आहे व शहरातून मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकारी हे उपस्थित राहणार आहे. त्यामुळं हा सोहळा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होईल असा अंदाज आहे का ह्या ठिकाणी एक लाख लोक वाढदिवसानिमित्त जमा होतील. माजी नगराध्यक्ष.
हारे गटनेता नगर सिल्लोड तथा कृषी संचालक कृषी बाजार समिती सिल्लोड. आजचा हा कार्यक्रम एक ऐतिहासिक कार्यक्रम मराठा सांस्कृतिक मंडळावर घेण्यात येत आहे. हा कार्यक्रम साहेबांचं जे मित्रमंडळ आहे ते प्रत्येक तालुक्यात त्यांचा त्यांना मानणारा एक वर्ग आहे. साहेब जरी शिवसेना पक्षात असले तरी इतर पक्षात भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, सर्वच पक्षात साहेबांचा एक मित्र परिवार आहे जो साहेबांना मानतो. त्या परिवारातर्फे फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांच्या वतीने साहेबांचा हा वाढदिवसाचा सत्कार सोहळा आम्ही साहेब सर्व मिळून साहेबांना विनंती केली की आपण दरवर्षी सिल्लोडला जो कार्यक्रम घेतात, जो फेस्टिवल घेतात, आमची सर्वांची अशी इच्छा आहे की ह्या वर्षी हा कार्यक्रम ऐतिहासिक झाला पाहिजे आणि तो आम कार्यक्रम आम्हाला या शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी सर्वांच्या वतीनं घ्यायचा आहे. तर ते विनंती साहेबांनी मान्य केली व फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुमार अंदाजे एक लाख कार्यकर्ता मित्र साहेबांना मानणारा वर्ग या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यांच्या वतीने हा या ठिकाणी असा ऐतिहासिक कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. नगर जिल्ह्यातील तालुक्यातील विविध तालुक्यातील सर्व साहेबांना मानणारा मित्रवर्ग असेल, कार्यकर्ते असतील, सर्वांनी आजच्या या कार्यक्रमाला संध्याकाळी ठीक चार वाजता उपस्थित राहून आपण हा आनंदमय सोहळा साजरा करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.